दाखव मम्मी काय बनवलंय. कालवण काय काय आमटी दाखव आमटी.
आम आमटी.
ओके, आणि इकडं
सोडे.
हे सोडे नावाचा प्रकार, सुकट नावाचा प्रकार कशाला बनवते मम्मी तू? तुला आवडते म्हणून तू सगळ्यांना खायला घालणार का? ह्यांना मुलांना आवडते विचारलं का तू?
हा,
हा, किती जणांना आवडतं?
सगळ्यांना आवडतं बरंच.
पण हॉस्टेलवर नसते मम्मी, मुलं नाही खात. तू बळच देते सगळ्यांना, तुला आवडतं म्हणून.
पोरं लागलेत माझ्या मागे, सुकट करा सुकट करा.
काय म्हणतात? मग ठीक आहे, चालतंय. नाही खाल्लं की बघतो मुलांकडं. चांगलं आहे ना?
हम्म.
वसटच म्हणायचं नाही ना?
हम्म.
ठीक आहे. ए बाबा, काय जेवायला आज?
बोंबील.
सुकट आहे का बोंबील आहे?
सुकट.
सुकट. अजून?
वरण भात चपाती.
चपाती. ओके, हे व्यवस्थित आहे ना?
हो.
हा सर.
ओके ओके. तुम्ही चंद्रपूरचे राजे, चंद्रपूरचे राजे.
व्यवस्थित आहे.
सोळाशे टायमिंग काय आता?
सहा एकोणचाळीस.
सहा एकोणचाळीस. कवर होणार ना?
हो.
बरं, काय काय जेवायला?
चपाती, वरण आणि भात आणि भात.
काय ते सुकट आवडते का पण?
सुकट. हो.
कधी खाल्ली का घरी?
नाही, आमच्या इकडे हो पहिले.
नाही खाल्ली, पहिल्यांदाच खातोय ना? पण चांगलं आहे का? का नकोय असलं?
नाही, चांगलं आहे.
ते आईला आवडते म्हणून आई बनवते.
नाही, पण आवडलं मला.
तुमच्या आवडीनिवडीचा विचार करत नाही. नसेल आवडत तर सांगा. आवडते का?
नाही, मस्त आहे.
आवडलं.
मस्त आहे ना?
हो.
हप्त्या हप्त्याला बनवायचं मी.
तुम्ही कुठून आलात?